नमस्कार, N D T V मराठीच्या Ladki Aamdar या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, निकाल लागले आणि त्यानंतर या निकालांमधल्या काही नावांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. एक नाव असं आहे ज्या नावानं लक्ष वेधून घेण्याची कारणं अनेक आहेत. पहिलं कारण म्हणजे हे नाव या निवडणुकांमध्ये जे जायंट किलर्स ठरलेले आहेत त्यापैकी एक आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे हे नाव ते आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जितक्या महिला यावेळेस निवडून गेलेल्या आहेत त्यापैकी हे एक नाव आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे पस्तीस वर्ष एखाद्या मतदारसंघामध्ये एखाद्यानं साम्राज्य निर्माण केलं असेल तर त्या साम्राज्याला सुरुंग लावण्याचं काम निवडणुकीच्या मैदानामध्ये पहिल्याच वेळा उतरणाऱ्या एका महिलेनं केलंय. कोण आहे ही महिला? आत्ता आपल्या सोबत आहेत वसईच्या नवनिर्वाचित आमदार सौ स्नेहा दुबे. खूप खूप स्वागत आहे आपलं.
नमस्कार. Thank you, thank you ताई.
मोठा विजय आहे आणि त्या विजयाबद्दल N D T V मराठीतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन आणि या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. Thank you. तुमच्या नावाभोवतीची ओळख मी फक्त स्नेहा दुबे अशी यासाठी दिली कारण त्या नावाभोवती चर्चा बऱ्याच इंटरनेटवर सुरू आहेत. तर बऱ्याच जणांनी ते नाव नॉर्थ इंडियन आहे किंवा अजून एक उत्तर भारतीय आमदार महाराष्ट्राला मिळाला असं म्हणून केलं. त्या नावाभोवती एक गूढ आहे, त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हीच ते गूढ आणि त्या नावाभोवतीचं सत्य स्पष्ट करावं.
अ, बरोबर म्हटलं तुम्ही. बऱ्याच जणांना असा गैरसमज होता की मी अ, उत्तर भारतीय आहे किंवा वसईतली नाही आहे.
हम्म.
पण अ, मला तो गैरसमज ह्या निमित्ताने दूर करावासा वाटेल महाराष्ट्रातल्या जनतेचा. वसईमध्ये अ, ते प्रॉब्लेम नाही आहे, ते गुण नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे.
प्रॉब्लेम नाही आहे.
अ, मी अ, विवेक पंडितांची मुलगी, विवेक पंडित आणि विद्युलता पंडितांची मुलगी, त्यामुळे स्नेहा पंडित आणि लग्नानंतर स्नेहा दुबे, त्याच्यामुळे मी अ, स्नेहा दुबे पंडित असं नाव लावते.
हम्म. ओके.
त्याच्यामुळे मी उत्तर भारतीय सून असली तरी महाराष्ट्राची मुलगी आहे, वसईची मुलगी आहे.
हम्म.
वसईमध्ये जन्म झाला आहे, वसईमध्ये पूर्ण श-, बा-, शिक्षण माझं वसईमध्ये झालेलं आहे आणि गे-, व-, वयाची अडतीस वर्ष ही मी वसईमध्ये महाराष्ट्रामध्येच, अ, आहे. त्याच्यामुळे मी बाहेरची नाही आहे, मी इथलीच याच मातीतली मुलगी आहे.
शिक्षण मला वाटतं वकिलीचं ना तुमचं? वकील.
वकिलीचं शिक्षण झालं माझं, रिझवी लॉ कॉलेजमधनं वकिलीचं शिक्षण घेतलं. न्यू इंग्लिश स्कूल व, अ, बर्वे एज्युकेशन ट्रस्ट सोसायटीची न्यू इंग्लिश स्कूल म्हणून शाळा आहे वसईमध्ये. स्वातंत्र्यापूर्वीची शाळा आहे ती, म्हणजे खूप जुनी शाळा आहे.
हम्म, हम्म.
अ, वर्टी सर त्यांचे, त्याचे ट्रस्टी होते. तर अशा शाळेमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. आणि वर्तक कॉलेज जे वसई स्टेशनलाच आहे तिथे माझं अकरावी बारावीचं शिक्षण झालेलं आहे. आणि बारावीनंतर बँड, बँड्राला रिझवी लॉ कॉलेजमध्ये शिक्षण.
इतक्या शांत बोलता, इत-, इतका इतका मृदू आवाज आहे, वकिलीचं शिक्षण आहे, ते सगळं सोडून इकडे राजकारणात कसं काय वळलात? पहिलीच निवडणूक नाही?
पहिलीच निवडणूक. आवाज जरी शांत असला <laughs> बोलण्यात जरी आता नम्रता असली तरी रक्तामध्ये लढणं आहे, रक्तामध्ये माझ्या संघर्ष आहे.
हा
आईबाबांनी चाळीस वर्षापूर्वी श्रमजीवी संघटनेची स्थापना केली आणि पालघर जिल्ह्यामधल्या गोरगरीब आदिवासींसाठी आवाज उठवण्याची सुरुवात त्यांनी चाळीस वर्षापूर्वी केली.
हम्म.
वेठबिगारीच्या प्रश्नांना, किमान वेतनाच्या प्रश्नांना वाचा फोडली आणि तेव्हापासून म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासूनच म्हणतात ना, अभिमन्यू गर्भात असताना शिकला चक्रव्यूह कसं भेदायचं, तशाच प्रकारे माझीसुद्धा गर्भामध्ये असतानाच संघटना, संघर्ष ह्याची ओळख झालेली आहे.
भेदायचं.
त्याच्यामुळे जरी आत्ता नम्रता आणि मृदूपणा असेल तरी जिथे आवश्यक आहे <laughs> तिथे कठोरपणाही असतो आणि लढण्याची ताकदही आहे माझ्यामध्ये आणि ती लोकांना दिसलेली आहे.
राजकारणाचं फील्डमध्ये कसं आहे, म्हणजे आधी घरच्यापासून काही होतं की अचानकपणे?
मी बाबां आईबाबांबरोबर समाजकारणामध्ये लहानपणापासूनच आली.
हम्म.
म्हणजे मी जेव्हा आठवीत होती तेव्हा मी पहिलं आंदोलन केलं होतं. म्हणजे पोलिसांशी संपर्क, संघर्ष किंवा प्रशासनाशी संघर्ष हे लहानपणापासूनच बघत आलेली होती.
हम्म.
आणि हे सगळं करता करता गेल्या वीस वर्षापासून मी सक्रिय समाजकारणामध्ये आहे. म्हणजे संघटनेची, श्रमजीवी संघटनेची कार्याध्यक्ष गेल्या पाच वर्षापासून आहे. त्याच्या आधी बरेच संघटनेची पदांवरती राहून संघटकाचं काम ग्राउंड लेवलवरती मी केलेलं आहे, समाज ह्याचं काम.
हम्म. समाजसेवा, समाजकारण.
आणि ह्या सगळ्यामध्ये जेव्हा आम्ही संघटनेचं काम करत असतो, गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी आवाज उठवण्याचं, तेव्हा जिथे जिथे अडचणी येतात तर विशेषतः गेल्या पाच वर्षामध्ये माझा श्री देवेंद्रजी फडणवीस आणि एकनाथजी शिंदे यांच्याशी खूप जवळून संपर्क आला.
हम्म.
म्हणजे जिथे जिथे अडचणी यायच्या, मग तो वेठबिगारीचा प्रश्न असू दे, कुपोषणाचा प्रश्न असू दे, आदिवासींच्या जमिनी लूट लाटलेल्या परत त्यांना मिळवून देण्याचा प्रश्न असू दे, असे अनेक प्रश्न होते, वनजमिनींचा प्रश्न असू दे, ह्यामध्ये देवेंद्रजींनी आणि एकनाथजींनी खूप संघटनेला सहाय्य केलं, मदत केली.
हम्म. मदत केली.
संघर्ष जरी करायची वेळ आली तरीसुद्धा ते समजून की हे संघर्ष का करतायत, ती गरज आहे लोकांची, हे समजून त्यांनी त्या संघर्षाला साथ दिली आणि ते प्रश्न सोडवले.
हम्म.
त्यामुळे तेही मला ओळखत होते की स्नेहा दुबे पंडित कोण आहे हे त्यांना माहिती होतं लोकांबरोबर. आणि जेव्हा आता ही निवडणुकीची वेळ आली त्यावेळेला खरं तर बाबांना विचारणा केल केली होती, कारण बाबा ह्या वसईतला जो दहशतवाद आहे तो नवीन नाही आहे, तो जुना आहे, लोकांना माहिती आहे.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
आणि एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवला जो वसईमध्ये दहशतवाद होता तो विजिबल दहशतवाद होता.
पण आता जो आहे तो इनविजिबल आहे, तो लोकांना दिसत नाही डोळ्यांनी, पण तो जाणवतो.
ओ. हम्म.
सोसायटीजमध्ये राहणाऱ्या लोकांना जाणवतो वेगवेगळ्या रूपाने, वसईमधल्या व्यापाऱ्यांना जाणवतो. वसईमध्ये काहीही म्हणजे जी डेव्हलपमेंट होत नाही आहे त्याच्या मागची कारणं हा छुपा दहशतवाद हा एक आहे. आणि ह्या दहशतवादाच्या विरोधात माझे वडील एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून लढत आहेत. ही वैचारिक लढाई आहे.
हम्म.
ते चौऱ्याण्णवला लढत असताना मी लहान होती, चौथीमध्ये होती. त्यांनी जेव्हा पहिल्यांदा ह्या लढाईला सुरुवात केली होती, त्यामुळे तेव्हापासून खूप जवळून मी हा संघर्ष बघत आली आहे, वसईतला संघर्ष.
हम्म. हम्म.
मग त्यानंतर अनेक वसईतल्या प्रश्नांसाठीची आंदोलनं असतील, संघर्ष असेल, मी त्या आंदोलनांमध्ये, त्या संघर्षामध्ये स्वतः सामील होते.
हम्म.
लाठ्या काठ्या खाण्यापासून पोलिसांच्या मी अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे वसईची परिस्थिती, वसईतले प्रश्न आणि वसईचं एकूणच सगळी स्थिती ह्याला ह्याचं मी बाहेरून नव्हती बघत, तर मी अनुभव घेत होती.
हम्म. हम्म.
आणि जे काही आता मूलभूत वसईत प्रश्न आहेत ना, उदाहरणार्थ अर्धा तास पाऊस आला की वसई तुंबते, वसईच्या घराघरांमध्ये पाणी जातं, तर तो अनुभव मी स्वतः घेते.
हम्म.
माझ्या घरात सुद्धा पाणी येतं, नळाला पाणी येत नाही, त्या वेदना काय होतात महिलांच्या, त्या वेदनाही माहिती आहेत.
ते माहीत आहे. हम्म.
रस्ते, गटारं, वीज, म्हणजे मूलभूत प्रश्न गेले तीस वर्ष वसईमध्ये प्रलंबित आहेत, ते सुटले गेलेले नाही आहेत. तर हे सगळं स समोर दिसत असताना जेव्हा लढाईची संधी मिळते की वसईसाठी काहीतरी बदल करण्याची संधी मिळते, अशी जेव्हा परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला ठरवलं की नाही, आता लढायचं, लढाईच्या मैदानात उतरायचं आणि परिणामांचा विचार न करता आपलं आपलं काम आहे लढणं, आपण लढायचं, ताकदीने लढायचं.
हम्म. उतरायचं, ते करायचं
आणि मला असं वाटतं आम्ही ताकदीने लढलो आणि पूर्ण वसईची जनता, लोकं ही लढाई स्वतः लढले परिवर्तनाची, त्याचा बदल घडून आला.
आणि त्याचा बदल तुम्हाला. पण आता तुम्ही म्हणालात ते तुमच्या वडिलांनी दिलेला लढा, तुमच्या वडिलांनी या दहशतीच्या विरोधात उभं केलेलं स्वतःचं आंदोलन असेल किंवा आपल्या संघटनेच्या माध्यमातून केलेलं आंदोलन, पण हीच दहशत तुमच्या सासरच्या कुटुंबांनी सुद्धा अनुभवली होती. ती पार्श्वभूमी होती या लढाईला, या निवडणुकीला.
बघा, माझे काक हां माझे काक म्हणजे काक काक सासरे म्हणजे माझ्या मिस्टरांचे काका सुरेश दुबे, ते बिल्डर होते.
म्हणजे I I would like to know की काय झालं होतं तुमच्या. हम्म. काका.
आणि त्यावेळेला हे सगळे म्हणजे ठाकूर आणि ह्यांची सगळे दहशतवाद आणि त्यावेळेला होता, म्हणजे बिल्डर लॉबीला दाबण्याची, कारण की काहीही कन्स्ट्रक्शन झालं तर ते आम्हीच केलं पाहिजे, आमच्याच मार्फत झालं पाहिजे वगैरे.
हम्म. हम्म.
जमिनींचे त्यावेळेला खूप हे होते. मी लहान होती त्यावेळेला, त्या काळामध्ये जेव्हा ही घटना घडली, एकोणीसशे एकोणनव्वद साली ही घटना घडली होती.
हम्म.
त्यांचा नालासोपारा रेल्वे स्टेशनवरती खून करण्यात आला होता आणि त्यामध्ये हे दो दोघेही hitendra thakur आणि भाई ठाकूर हे दोघेही भाऊ होते.
हम्म.
ह्यांना टाळासुद्धा लागला होता ह्या केसमध्ये.
हम्म.
आणि काही वर्षांनी त्यामधल्या सहा आरोपींना शिक्षाही झाली.
म्हणजे तो ती तो एक वेगळा इतिहास आहे.
हम्म.
ती कायदेशीर लढाई माझं सासरचं कुटुंब पूर्ण सासरचे म्हणजे माझे सासरे स्वतः त्यामध्ये फिर्यादी आहेत आणि ते पूर्ण चार भाऊ मिळून गेली पस्तीस चाळीस वर्ष ही लढाई लढतायत, अजूनही लढतायत.
हम्म. हम्म.
पण ती लढाई कायदेशीर आहे, ती कोर्टात सुरू आहे, अजूनही सुप्रीम कोर्टामध्ये ती केस सुरू आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ह्या माझ्या राजकीय लढाईला तशी त्या त्याची म्हणजे ती लढाई सुरू आहे, ती लढाई सुरू आहे म्हणून या लढाईमध्ये उतरायचं आहे असं नव्हतं.
अर्थार्थी नव्हती पण भावनिक.
ही वैयक्तिक लढाई आमची नव्हती, वैयक्तिक लढाईसाठी या लढाईमध्ये उतरली नव्हती, तर ही वैचारिक लढाई होती.
हम्म. हम्म.
म्हणजे मी चौथीत असताना आणि तेव्हा माझा आणि दुबे कुटुंबाचा काही तेव्हा संबंध नव्हता, पण तरीसुद्धा माझ्या वडिलांनी आणि त्यावेळेला वसईतल्या लोकांनी जी लढाई सुरू केली होती त्याला मी साक्षी होती, मी तो अनुभव घेतला होता.
संबंध नव्हता. हम्म.
आणि ही वैचारिक लढाई आहे की दहशतवादाविरोधात, अन्यायाविरोधातली ही जी लढाई आहे त्याला विरोध करणं, हा दहशतवाद संपवणं, एकाधिकारशाही संपवणं हे महत्त्वाचं होतं तिथे.
हम्म.
तर त्यामुळे मला असं वाटतं की याला ह्या वैचारिक लढाईला जास्त महत्त्व आहे.
पण जर इतकं त्या मतदारसंघातलं वातावरण होतं, कारण जवळपास पस्तीस वर्ष hitendra thakur तिथून बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून आहेत, नेतृत्व करतात. एकच निवडणूक जी तुमच्या वडिलांनी लढवली ती त्यांनी लढवली नव्हती, बाकी सर्व काळ तेच त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत राहिले. अशा मतदारसंघामध्ये तुम्ही काही भाजपच्या पूर्ण वेळ त्या अगोदर मला वाटतं कार्यकर्त्या सुद्धा नव्हतात, अचानकपणे निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला भाजपमध्ये घेणं आणि एका महिलेला या मतदारसंघामध्ये उमेदवारी देणं, काय थॉट होता पक्षाचा त्यावेळेस?
पहिली गोष्ट म्हणजे अशा व्यक्तीसमोर उभं राहणं हे एक मोठं आव्हान होतं.
हम्म.
लोकांना तो विश्वास वाटला पाहिजे की लढू शकतो उमेदवार, ताकदीने लढू शकतो, काहीही झालं तरी घाबरणार नाही.
हम्म.
ही जी भावना होती ना ती मला असं वाटतं माझ्यामध्ये आणि माझ्या वडिलांमध्ये देवेंद्रजींनी, एकनाथजींनी ही पाहिलंय, अनुभवलं आहे.
हम्म.
आणि ती जी लढाई तेव्हापासून लढतोय, वसईमध्ये हे माहिती आहे की ठाकूरला, हितेंद्र ठाकूरांना जर कोणी आव्हान देऊ शकतं तर ते विवेक पंडित देऊ शकतात.
हम्म. हम्म.
आणि मग जेव्हा बाबा नाही तर कोण, मग त्यांची मुलगी करू शकेल का, असा प्रश्न जेव्हा आला समोर, त्यावेळेला बाबांनी मला विचारलं आणि मग आम्ही तयार झालो हे करायला.
हम्म. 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 हम्म.
आणि लोकांनाही तो विश्वास वाटतो की जेव्हा, कारण की मी तुम्हाला एक प्रसंग सांगेन ह्यामध्ये, जेव्हा मी प्रचार करत होती तेव्हा वसईचा शहरी भाग आणि ग्रामीण भाग असे दोन भाग आहेत.
हम्म. हम्म.
शहरी भागांमध्ये सोसायटीजमध्ये ना अशी वाया वाया असं मार्फत असं कोणाच्या तरी डायरेक्ट नाही पण अशा धमक्या येतात की जर आम्हाला मतदान केलं नाही किंवा तुमच्या बूथवरती कमी मतदान झालं तर तुमचं पाणी कापलं जाईल, लाईट कापली जाईल.
हम्म.
आणि मग प्रचाराच्या दरम्यान मला येऊन असे कानात सांगायचे की ताई असं असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे.
हम्म.
मग तेव्हा मी दोन तीनदा त्यांना लोकांना म्हटलं की मी कोणालाही घाबरत नाही, कोणाच्याही बापाला घाबरत नाही, तुमच्याबरोबर मी दिवस रात्र आहे.
हम्म. हम्म.
तो विश्वास लोकांना देणं महत्त्वाचं असतं तिथे. आणि त्यावेळेला हे जेव्हा आम्ही सांगायचे, बोलायचे त्यांना की तुमची ही निवडणूक आपली मुलांच्या भविष्याची ही लढाई आहे, लहान लहान आपली जी मुलं आहेत त्यांना पण त्यांना ह्याच परिस्थितीत ठेवायचं आहे का, त्यांना पण पाण्यासाठी असंच हे करत राहायचं आहे का.
हम्म. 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 हम्म.
तर तेव्हा एक महिला उठून मला म्हणाली की ताई आम्हाला पाणी बंद केलं तरी चालेल, लाईट बंद केली तरी चालेल, बिसलेरीचं पाणी आणू आणि आम्ही आंघोळी करू, <laughs> पण आम्ही आता हे बस झालं, आता आम्ही मतदान करणार आणि आम्ही तुम्हाला मतदान करणार. तो विश्वास लोकांमध्ये येणं खूप महत्त्वाचा असतो. तो जेव्हा येतो की समोरचा व्यक्ती घाबरत नाही आहे, त्यामुळे त्या आप स्व आपोआप ती लोकांमध्ये सुद्धा हिंमत येते.
हम्म.
मला असं वाटतं हाच एक विचार असेल उभं करण्याचा.
हम्म.
आणि मी म्हटलं तसं की मी वसईसाठी नवीन नाही आहे, त्यामुळे वसईच्या लोकांनाही माझी बॅकग्राऊंड माहिती होती की लढाऊ बॅकग्राऊंड माहिती होती.
तो पण तर याच्यामध्ये की तुम्ही भाजपकडनं उभे राहिलात तर आम्हाला वसईतली जी दृश्य आठवतात गेल्या अडीच वर्षातली ती काय आहेत की जेव्हा राज्यसभेची निवडणूक लागली तेव्हा भाजपचे नेते आप्पा असं हाक मारत हितेंद्र ठाकूरांच्या घरी गेले कारण त्यांच्याकडे तीन मतं होती. विधान परिषदेची निवडणूक लागली तीच परिस्थिती. अगदी काही दिवसांपूर्वी दोन हजार चोवीसला सुद्धा विधान परिषदेची निवडणूक लागली तेव्हा सुद्धा हीच परिस्थिती. हे एक असं चित्र होतं की भाजपच्या नेत्यांचे आणि बहुजन विकास आघाडीचे खूप जवळचे संबंध आहेत म्हणून. हे चित्र फक्त राज्यापुरतं होतं की वसईसाठी सुद्धा होतं एक? आणि इतकं वसईमध्ये भाजपचं जाळं मजबूत होतं का की जे तुम्हाला साथ देऊ शकलं असतं या सगळं?
भाजपाचं जाळं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये खूप म मजबूत झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे कारण की त्याचा प्रत्यय आपण गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण बघितला होता.
हम्म.
वसईमध्ये यापूर्वी कधीच लीड मिळाला नव्हता, पण तो लोकसभेला मिळाला. दहा हजार अकरा हजार असा लीड वसईमधनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण मिळाला होता. त्यामुळे हळूहळू हळूहळू पक्ष आप विस्तारत होता, आपलं जाळं मजबूत करत होता. आणि भाजपाबरोबर इतरही संस्था संघटना, वसईचं ना थोडंसं वेगळं आहे समीकरण.
हम्म.
जेव्हा ठाकूरांविरोधीची लढाई सुरू होते त्यावेळेला मग त्यांचा विरोध करणारे हे सगळे एकवटतात, मग ते कोणत्याही पक्षातले असू देत, ते एकवटतात.
हम्म.
हा हा अनुभव दोन हजार नऊचा पण होता.
हम्म.
आणि यावर यावेळेलाही मिळाला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला उमेदवारी देण्यापाठीमागचं तेही कारण असेल, कारण की दोन हजार नऊमध्ये जेव्हा भाऊ उभे राहिले होते त्यावेळेला ते अपक्ष उभे राहिले होते आणि असा पहिल्यांदा म्हणजे महाराष्ट्रात तो इतिहास घडला होता की सगळे पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा, सगळे पक्ष तिथे एकत्र येऊन भाऊंना पाठिंबा दिला होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कोणीही दुसरा उमेदवार नव्हता आणि ती सीट वसईची जिंकून आणली होती. त्यामुळे हा हाही मुद्दा असू शकतो की इथे एकाधिकारशाहीला मोडीत काढायचं आहे. आणि शेवटी तुम्ही म्हणालात तसं जरी त्यावेळेला त्यांची राज्यसभेमध्ये असू दे किंवा विधान परिषदेसाठी मदत लागते ह्याच्यासाठी, पण कुठे ना कुठेतरी राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांना सु आपल्या त्या आम्हाला सुद्धा आमची ताकद वाढवायची. आम्ही दुसऱ्यांवरती किती दिवस अवलंबून राहणार?
किती हा
जर आमचे हक्काचे आमदार येऊ शकतात तर आम्ही दुसऱ्यांवरती का अवलंबून राहायचं?
का?
कधी ना कधीतरी स्वतःची ताकद दाखवणं गरजेचं आहे आणि ती दाख ताकद पक्षाने यावेळेला दाखवली.
हम्म, हम्म. तुमच्या या सगळ्या लढ्याला म्हणजे आत्ता जरी तो दोन हजार चोवीसची निवडणूक दिसत असली तरी ती तेवढीशी नाहीये जेवढं तुम्ही बोलताय त्याच्यावरनं मला जाणवतंय. त्याला एक हिंसेची पार्श्वभूमी दिसते, इतिहास दिसतोय, विचारांची लढाई जसं तुम्ही असं म्हटलंय. या सगळ्या परिस्थितीमध्ये ही निवडणूक लढत असताना तुम्हाला स्वतःला दहशत जाणवली प्रचार करताना?
म दहशत नाही जाणवली. मी जे आता तुम्हाला उदाहरण दिलं ते मला स्वतःला नाही जाणवली, पण मी प्रचार करत असताना मला जे लोक येऊन सांगायचे, कारण की शेवटी दहशत घाबरवणार कोणाला, जे घाबरतात, जे तुम्हाला घाबरणारच नाही त्यांच्या वाटेला तुम्ही जात जात नाही.
नाही जाणवली. हम्म. हम्म.
त्यामुळे hitendra thakur किंवा त्यांची माणसं ही माझ्या वाटेला जाणार नाही ही मला खात्री होती.
हम्म.
पण जे मतदार आहेत त्यांना ती दहशत जाणवत होती, कारण की जी मला उदा मी मला जो अनुभव आला, मला जे सांगण्यात येत होतं आणि समोर सांगण्यात सामान्य लोक सांगत होती, कार्यकर्ते नव्हते सांगत, त्यामुळे ती दहशत मतदारांमध्ये होती आणि अजूनही आहे ताई.
जाणवत होत नव्हते. हा.
म्हणजे आता निवडणूक जिंकल्यानंतरही कुठे थोडंसं तरी एक तास जरी लाईट गेली ना चुकून जरी, तरी लोकांना असं वाटतं की अरे ह्यांनी तर नसेल घालवली लाईट.
हम्म. गाला.
त्यामुळे मला लो सांगावं लागलं दुसऱ्या दिवशीच निवडणूक जिंकल्यानंतर मला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगावं लागलं की तुम्ही जर पाण्याचा काही प्रॉब्लेम होत असेल तर तो आधी कळवत कळवा लोकांना.
हम्म.
लोकांना हे वाटू देऊ नका की पाणी ते हरलेत म्हणून गेलेलं आहे. कारण की जरी अर्धा तास पाणी गेलं तरी लोकांना असं वाटेल की पाणी त्यांनी घालवलेलं आहे. ती दहशत आता आपण मोडून काढलेली आहे आणि ती आता संपवायची आहे. त्याच्यामुळे तुम्हालाही त्यांच्या दबावाखाली राहण्याची गरज नाही आहे.
तुम्ही याच्या अगोदर म्हणजे इथे आत्ता ही निवडणूक लढवण्याच्या अगोदर कार्यकर्ते म्हणून काम केले. एखाद्या संघटनेची कार्यकर्ती म्हणून काम करताना एक लोकांमध्ये जाण्यासाठी एक पद्धत असते आणि ती ट्रेडिशनल पद्धत असते.
हम्म.
कट टू भाजपचे उमेदवार जे सगळी टेक्नॉलॉजी जितकी उपलब्ध असेल तितकी अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं वापरतात, तिथून इथे येणं आणि त्या टेक्नॉलॉजीमध्ये, त्या प्रचाराच्या पद्धतीमध्ये स्वतःला जुळवून घेणं, हे जरा आव्हान वाटलं की सहज झालं?
हम्म. नाही, आव्हान होतं, कारण संघटनेमध्ये आपण एवढा सोशल मीडियाचा वापर करत नाही.
वापर करत नाही,
म्हणजे आपण खूप ग्रा ग्राउंड लेवलला असतो, म्हणजे कोणी आपल्याला ओळखलं काही नाही ओळखलं काही, आपलं काम चाललेलं असतं.
चाललेलं असतं.
पण इथे तसं नसतं. म्हणजे आणि प्रचारात आपण निवड उमेदवार आहोत म्हटल्यावर सोशल मीडियाचा वापर करणं हे अनिवार्य होतं. तिकडे थोडीशी अडचण आम्हाला आली, कारण की टीम नवीन होती, मी नवीन होते, पण ते जुळवून घेतलं सगळं.
हम्म.
पण लोकांमध्ये जाण्याची जी पद्धत होती ना ती तीच राहिली माझी, कारण की शेवटी जे हां जे मनापासनं येतं ते येतं आणि ते लोकांना भावलं.
हम्म. तो यू एस पी होता मे बी तुमचा. हम्म.
महिला पण इतक्या उत्स्फूर्तपणे यायच्या.
हम्म.
दोन गोष्टी या निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाच्या ठरल्या. एकतर चाळीस वर्षानंतर वसईमध्ये कमळ चिन्ह मिळालं होतं.
ओके.
म्हणजे चाळीस वर्षापूर्वी उमेश पै जी होते ते कमळ चिन्हावर वसईतनं निवडणूक लढ लढले होते आणि त्यानंतर आता मी भाजपाची चाळीस वर्षानंतर अधिकृत उमेदवार म्हणून मी उभी आहे.
थेट.
आणि चा तारामाई वर्तकांनंतर उमेदवार, महिला उमेदवार चाळीस वर्षांनी मी आहे.
बापरे.
त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी खूप फायदेशीर ठरल्या.
हम्म.
आणि महिला उमेदवार असल्यामुळे महिलांचा जो उत्स्फूर्तपणे सहभाग होता, ज्या जो आनंद त्या व्यक्त करत होत्या,
लाडकी बहीणचा पण फायदा यामध्ये होता?
लाडकी बहिणीचा फायदा होताच. आणि प्रचारामध्ये सुद्धा आम्ही हे सांगायचो, फक्त लाडकी बहीण नाही पण महायुतीचं जे महिला सक्षमीकरणाचं धोरण आहे, मग ते मोदीजींपासून राज्यापर्यंत असेल, जे महिलांना विधानसभा आणि लोकसभेमध्ये आरक्षण ते तेहतीस टक्के आरक्षण दिले, कारण की वसई मतदारसंघ हा सुशिक्षित मतदारसंघ आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
नोकरी करणाऱ्या महिला, व्यवसाय करणाऱ्या महिलासुद्धा तिथे आहेत, विच म्हणजे विचार करणाऱ्या महिला तिथे आहेत आणि खा आपण म्हणतो तशा बचत गटांचा तिथे खूप मोठा भाग आहे.
हम्म. हम्म.
सगळ्या पद्धतीच्या तिथे महिला आहेत.
वोटिंग जास्त महिलांचं झालं तुमच्या?
झालं. आणि इथे महा लाडकी बहीण योजनेबरोबरच मला एक उल्लेख करायचा आहे ताई, की आपलं महाराष्ट्र राज्य हे पहिलं असं पुरोगामी राज्य आहे की ज्यांनी आई सन्मान धोरण जाहीर केलं. म्हणजे तुम्ही मला असं वाटतं अदितीताईंची पण मुलाखत घेतली तर त्या त्यांच्या कार्यकाळामध्ये हे धोरण जाहीर झालं आणि आईचं नाव लावण्यात आलं.
आईचं नाव लावायचं.
आणि मला सांगायला थो गर्व आहे, अभिमान आहे की या लढाईमध्ये छोटासा खारीचा वाटा आमचाही आहे, कारण श्रमजीवी संघटना गेल्या चौदा वर्षापासून या मागणीचा पाठपुरावा करते.
<laughs> हम्म. हम्म.
त्यामुळे तोही खूप मोठा आनंद आहे की अशा राज्यामध्ये आपल्याला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा झाला आणि लाडक्या बहिणीचा सुद्धा
फायदा याच्यात.
मोठा फायदा झाला.
मोठा फायदा झाला. महिला खूप उत्स्फूर्तपणे निवडणुकीमध्ये उतरल्या.
तुमच्या मतदारसंघाच्या अगदी बाजूला निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी एक मोठा प्रकार घडला ज्याच्यामुळे महाराष्ट्राचं लक्ष वेधलं गेलं. भाजपचे ज्येष्ठ नेते विनोद तावडे पैसे वाटतायत असा आरोप झाला आणि मग त्यांना विरोध करणारे hitendra thakur आणि त्यांचे पुत्र होते त्या तिथे क्षितिज ठाकूर. या सगळ्याचा काय परिणाम म्हणजे झाला का तुमच्या निवडणुकीच्या मतदानावर काही परिणाम? तो पॉझिटिव्ह होता, निगेटिव्ह होता, काय झालं त्या प्रकरणामुळे?
कसं झालं, तो परिणाम होण्यासाठी खूप कालावधी नव्हता, कारण की अगदीच एक दिवस आधी ही ही घटना घडली आणि ह्या घटनेबद्दल जास्त मला बोलण्याची इच्छा नाही, कारण की मी खूप छोटी कार्यकर्ती आहे आणि आमच्या राष्ट्रीय नेत्यांच्या संदर्भात ही घटना घडलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण तरीसुद्धा मी असं म्हणेन की मी जे आता तुम्हाला म्हटलं की दहशतवाद, दहशत, तो मुद्दा म्हणजे तो लोकांच्या लक्षात आला.
हम्म. तोच मुद्दा जास्त. हम्म.
लोकांना, जी नवीन लोकं होती मतदारसंघामध्ये आलेली, त्यांना असं वाटत होतं की हे फक्त जुनी लोकं बोलतात दहशतवाद दहशतवाद, कुठे दिसतात, कारण की आता तर सगळे व्हाईट कॉलर झालेले आहेत ना.
हम्म. हम्म, हम्म.
तो मुखवटा आता वेगळा आहे, पण तो मुखवटा बाजूला झाला त्या दिवशी.
हम्म.
प्रवृत्ती, जी मूळ प्रवृत्ती आहे ती वर आली, ती दिसली लोकांना की मूळ प्रवृत्ती काय आहे विरोधकांची.
हम्म.
आणि त्यामुळे मला असं वाटतं आमचे सगळे महायुतीचे कार्यकर्ते एकजीव झाले, एकवटले आणि जास्त जोमाने त्यांनी शेवटचे दोन दिवस मेहनत केली, काम केलं आणि त्यांनी मनाशी ठरवलं की नाही, आता आपण मेहनत करतोच आहोत, पण आता तर ह्यांना हरवायचंच, ह्या निश्चयाने सगळेजण मैदानात उतरले.
हम्म. हम्म. आला होता का फोन मग तुमच्या प्रतिस्पर्ध्यांचा, तुम्ही हितेंद्र ठाकूरांचा, तुम्ही जिंकल्यावर?
नाही, अजून तरी नाही आलेले.
नाही, अजून तरी नाही.
<laughs>
आता एव झालं म्हणजे आता आता स्वतःला कदाचित पटायला लागलं असेल की आपण जिंकलोय, आपण आमदार झालोय म्हणून.
आमदार झालोय.
मला कल्पना आहे की इतकं मोठं सगळं झाल्यानंतर ते आतमध्ये स्वतःला सांगायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे अपेक्षा आहे की आता तुम्ही त्यातनं बाहेर आला असाल. पण आता काय इच्छा आहे, म्हणजे आता पाच वर्षांनंतर जेव्हा पुन्हा लोकांसमोर जायची वेळ येईल त्यावेळेस दहशत मोडून काढली हे तर तुम्हाला सांगावं लागणार. तर ते मोडून काढली याचे काय तुमचे तुमचे निकष आहेत, काय करायचंय?
ताई, दहशतीपेक्षा आमच्या पूर्ण प्रचारामध्ये आम्ही जो जी नीती वापरली ती अशी वापरली की जे तीस वर्षात झालं नाही त्याबद्दल चर्चा करण्यापेक्षा आम्ही पुढे काय करू शकतो ते विजन आम्ही लोकांसमोर ठेवलं.
हम्म. काय करू? हम्म.
आम्ही सकारात्मक प्रचार केला आणि महायुतीचं सरकार केंद्रामध्ये आहे, आता राज्यामध्येही ते सरकार येते. रा इथे विधानसभेमध्ये जर महायुतीचा आमदार आला तर काय फायदे होऊ शकतात हे लोकांना आम्ही पटवून दिले आणि ते असे आहेत की मूलभूत सुविधांचा अभाव आहे वसईमध्ये.
हम्म. हम्म, त्या द्यायच्या.
ते जर पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला बॅकअपची खूप मोठी आवश्यकता असणार आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जेव्हा आपलंच सरकार राज्यामध्ये असणार आहे तेव्हा त्या सरकारचा बॅकअप असणं, कामं जलद गतीने होण्यासाठी त्यासाठी खूप मदत होणार आहे. त्यामुळे आमचं पुढचं विजन पण हेच आहे की येत्या पाच वर्षामध्ये तीस वर्षात जो मोठा खड्डा खणलेला आहे तो भरून काढणं, मूलभूत सुविधा ज्या रस्ते, पाणी, गटार आणि वीज ह्या चार मूलभूत सुविधांचा खूप मोठा अभाव वसईमध्ये आहे.
हम्म. हम्म.
हॉस्पिटलसारखं म्हणजे सुसज्ज एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलही वसईमध्ये नाही आहे.
हम्म, हम्म.
जर काही गंभीर आजार झाले तर लोकांना मुंबई गाठावी लागते, तिथे परवडणाऱ्या किमतीमध्ये इलाज होऊ शकत नाही. ही खूप मोठं दुर्दैव आहे वसईचं.
हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करणं ही आमची प्राथमिकता असणार आहे.
एखाद्या मतदारसंघामध्ये जो एम एम आर रिजनमध्ये येतो असं म्हणूया, मुंबईला लागू नये असं म्हणूया, त्या मतदारसंघामध्ये दहशत मोडून काढण्याच्या मुद्द्यावर एखादी महिला पस्तीस वर्षांचं एक साम्राज्य त्याला सुरुंग लावून निवडून येते, त्यावेळेस सुरुवातीला आनंद नक्की असतो, पण त्यानंतरची आव्हानं सुद्धा तितकीच मोठी असतात. कारण तुमच्यासमोरचं एक आव्हान जे मला असं दिसते की हे जे आता तुम्ही सांगितलं ते आहेतच, पण जिथे आपल्या पक्षाचं कॅडर आणखीन मजबूत करायचं आहे तेही तुम्हाला करावं लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला एकीकडे विकास कामं, दुसरीकडे पक्ष, अशा सगळ्याच बाबतींवर काम करावं लागणार आहे. त्यामुळे पुढची पाच वर्ष तुमची सुपर बिझी असणार आहेत हे तर निश्चित आहे. हे सगळं होत असताना अगदी शेवटचा प्रश्न, एवढ्या कालावधीमध्ये निवडणुकीची घोषणा झाली, तुमची उमेदवारी घोषित झाली आणि त्याच्यानंतर आता हा निकाल लागला, घरातलं काय मिस केलं?
मुलांना मिस केलं.
ओ, किती आहेत?
<laughs> दोन मुलं आहेत, एक बारावीला आहे आणि एक सातवीला आहे.
ओके.
मोठा मुलगा माझ्या प्रचारामध्ये होता पूर्ण वेळ, पण छोटा सातवीला आहे, त्याच्यामुळे तो नव्हता आणि म्हणजे त्या त्याचं थोडंसं विश्व वेगळं आहे, त्याच्यामुळे तोही मिस करतोय आणि मीही मिस करते.
हां. ओके. हम्म.
त्याला पण थोडंसं वेळ जाईल सवय होण्या होण्यासाठी.
हम्म.
म्हणजे तीच एक गोष्ट आहे की आपण एक महिला असल्यामुळे, एक आई असल्यामुळे ते ते जास्त आपण मिस करतो. ती एक गोष्ट सोडली तर, कारण की बाकी माझं पूर्ण कुटुंब माझ्या चोवीस तास सोबत होतं. म्हणजे माहेरची लोकं, सासरची लोकं, सगळीजणं मैदानात उतरली होती निवडणुकीमध्ये.
हम्म. म्हणजे मोठ्याने ऍक्सेप्ट केले, धाकट्याला अजून समजवायचंय की आता ही परिस्थिती अशीच असेल.
हां, अशीच आहे. तो म्हणतो मोठ मोठा त्याला सांगतो की नाही आता मम्मी पाच वर्ष आता फक्त काम करणार आहे, <laughs> आता तू मागे लागू नकोस त्याच्या.
हं.
तर कालच त्यांच्यामध्ये हे चाललं होतं की नाही मग तू माझ्यासाठी काहीतरी बनवणार की नाही, म्हणजे त्याला माझ्या हातचं जेवण आवडतं, तू काही बनवणार की नाही.
ओ.
मग त्याला मी म्हटलं की ठीक आहे, जरा दोन महिने दे मला, थोडंसं सेटल होऊ दे, नक्की आपण परत पूर्ववत आपलं आयुष्य येईल <laughs> असं.
<laughs> आम्हाला कल्पना आहे की तुमची पुढची लढाई ही आता मोठी असणार आहे, सुपर बिझी असणार आहात, त्यामुळे तुमच्या पुढच्या संपूर्ण कारकिर्दीसाठी N D T V मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांतर्फे आणि आमच्या टीमतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला यश लाभो, अधिकाधिक लोकांसाठी काम करण्याची ताकद मिळो, या शुभेच्छा आणि धन्यवाद N D T V मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि बराच वेळ गप्पा मारल्या.
Thank you, thank you,
इतक्या मोठ्या यशानंतर इतक्या मोठ्या गप्पाही झाल्या आपल्या, त्यामुळे पुन्हा एकदा धन्यवाद.
thank you.
लाडक्या आमदारच्या या एपिसोडमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. उद्या भेटूयात महाराष्ट्रामधल्या आणखी एका नव्या लाडकी आमदारसोबत. तोपर्यंत पाहत रहा N D T V Marathi.